वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील एका व्यापाऱ्याने शेतकऱ्यांचे कांदे घेऊन पैसेच दिले नाही. या प्रकरणात बाजार समितीकडून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या शेतकऱ्यांच्या पैशांचं काय हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांनी अनेकदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयासमोर आंदोलने केली. यासोबतच कांदा मार्केट देखील बंद केले होते. मात्र आमदार बोरनारे यांच्या मध्यस्थीनंतर एक महिना दहा दिवसांचा वेळ शेतकऱ्यांनी बाजार समितीला दिला होता, ज्याची दहा जानेवारी रोजी डेडलाईन आहे. मात्र या अगोदरच आठ जानेवारी रोजी काही शेतकऱ्यांना बाजार समितीकडून चेक देण्यात आले. ज्या शेतकऱ्यांना चेक मिळाले नाही त्यांनी गुरुवारी सकाळी बाजार समितीच्या कार्यालयात गर्दी केली. मात्र या ठिकाणी कुठलाही जबाबदार कर्मचारी उपस्थित नव्हता. जे होते ते कनिष्ठ लिपिक व शिपाई, ज्यामुळे शेतकऱ्यांनी याबाबत सहाय्यक निबंधक कार्यालयात धाव घेतली व अनुपस्थित कर्मचाऱ्यांचा पंचनामा करण्यात यावा अशी मागणी केली. यानंतर सहाय्यक निबंधक यांच्याकडून कृषी उत्पन्न बाजार समितीत पंचनामा करण्यात आला. तर उद्या शेतकऱ्यांनी दिलेल्या वेळेची डेडलाईन आहे. आपल्याला आमदारांवर विश्वास आहे, उद्या आपले पैसे नक्कीच मिळतील असा विश्वास प्रसंगी शेतकऱ्यांनी व्यक्त केला. मात्र ज्या शेतकऱ्यांना चेक वाटत आहेत ते बाजार समितीच्या कार्यालयात नाही तर वैजापूर शहरातून विविध ठिकाणाहून जागा बदलून काही विशिष्ट लोक हा चेक देत आहे अशी तक्रार ही प्रसंगी शेतकऱ्यांनी केली आहे. याची गरज काय? बाजार समितीला कार्यालय आहे, या कार्यालयातच चेक वाटप करावे, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करू नये. बाहेर चेक वाटण्याची गरज काय असा प्रश्नही प्रसंगी शेतकऱ्यांनी उपस्थित केला.
तुम्ही सर्व शेतकरी आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात आला आहात, काय कारण आहे?
आज येण्याचं मुख्य कारण म्हणजे काल एक चार साडेचार पाचच्या दरम्यान काही निवडक शेतकऱ्याला मार्केट कमिटीमधून सचिवांनी फोन केले की तुमचे येऊन चेक घेऊन जा. तर शेतकऱ्यामध्ये एक उल्हासाचं वातावरण होतं का आमदार साहेबांनी शब्द दिला दहा तारखेचा, पण आठ तारखेलाच तो पूर्ण होतो काय. परंतु इथं आल्यानंतर काही कळलं का निवडक जे तीस हजाराच्या आतले त्यांना द्यायचे, ते दिले तरी चालेल, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. परंतु आम्ही आज कृषी उत्पन्न बाजार समितीत आलो, इथं कोणीतरी अधिकारी असेल तीसवाल्याला आज देऊ राहिले, मग तीसच्या पुढच्या लोकांना कधी देणार आहे? तर इथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सचिव, सहसचिव, कुठलाही कर्मचारी हजर नाही. सकाळी थंब देऊन फरार झालेले इथे. आम्ही ए आर साहेबाला आणून इथं रीतसर पंचनामा केला. इथं एक तीन कर्मचारी जर सोडले, सो व्ही एम नन्नवरे कनिष्ठ लिपिक, श्रीमती के पी जानराव शिपाई आणि D N Pawar, R N Shinde, P D Thorat एवढे जर सोडले हे कनिष्ठ कर्मचारी अधिकारी एकही हजर नाही आम्हाला सांगायला. आमचं फक्त एक म्हणणं होतं का आम्हाला तीस तारखेला सन्माननीय आमदार साहेबांनी शब्द दिला होता की तीस दिवसात मी तुमच्या पेमेंटची व्यवस्था करतो. सन्माननीय आमदार साहेब यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे का दहा तारखेच्या आत ते आमचं पेमेंट कुठल्या परिस्थितीत करतील, त्याच्याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. परंतु कालपासून जे वातावरण तयार झालेलं आहे, निवडक शेतकऱ्यांना चेक दिल्यामुळं बाकी सर्व शेतकरी संभ्रमात आहे. आज पण इथं आलो तर आज आम्हाला माहिती मिळू राहिली, आमच्यातल्या शेतकऱ्याला फोन येत्या, कोणी डेपो रोडला बोलवतं, कोणी रेल्वे स्टेशन रोडला बोलवतं, कोणी कॉलेज रोडला, कोणी नारंगी सारंगीवर. मार्केट कमिटीचं एक फिरतं कार्यालय चालू केलं. असं चोरीला पी करायची मार्केट कमिटीला काय गरज आहे? आम्ही चाळीस दिवसाची वेळ दिली होती सन्माननीय आमदार साहेबाच्या विनंतीवरून, आम्ही त्या वेळेला बा बांधिले आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे आमदार साहेब एक साधू संताला मानणारा, साधू संतांच्या विचाराला विधानसभेत जय हरीचा गजर करणारा, नारायणगिरी महाराजचा परम शिष्य असणारा आमदार आहे. एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याची पूर्ण व्यथा त्या माणसाला माहिती आहे. या मार्केट कमिटीच्या आणि सागर राजपूतच्या भरोश्यावर आम्ही थांबलेलो नाही, आम्ही आमदार साहेबाच्या भरोश्यावर थांबलोय. आम्हाला नक्की उद्या दहा अकरा वाजेला पैसे भेटेल याचा विश्वास आहे. परंतु मार्केट कमिटीचा जो हा काही खेळ चालू आहे त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सगळा संभ्रम पसरलेला आहे. नारंगी सारंगी, कुठं डेपो रोड, कुठं बी एम स्वीट, कुठं रेल्वे स्टेशन रोटेगाव, इकडं चेक देऊ राहिले. असं शेतकऱ्यांना कष्टाचे पैसे द्या ना तुम्ही पैसे, परंतु आज तीस हजाराला देऊ राहिलो, उद्या देणार एक नाही या मला सांगा तर खरी. परंतु सभापतीला फोन केला, सभापती म्हणते मी ऍडमिट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकाला फोन केला, ते म्हणते आमच्या मीटिंगमध्ये ठरलं त्याप्रमाणे चालू आहे. परंतु इथं कुठल्याही परिस्थितीत कोणी आम्हाला जबाबदार आज कोणी भेटलं नाही. त्याच्यामुळं आम्ही उद्या सन्माननीय आमदार साहेबाच्या शब्दावर विश्वास ठेवून अकरा वाजे लोक वाट बघणार आहे. त्याच्यानंतर आमच्या आंदोलनात ती वेळ तर येणारच नाही. आमचा आमदार साहेबावर पूर्ण विश्वास आहे, कारण की आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही इकडून A R D D R पणन महासंघाची परमिशन जर नाही भेटली तर मी घरातून दोन कोटी रुपये टाकीन. त्या शब्दावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवलेला आहे. आम्हाला पूर्ण आशा आहे आमदार साहेब उद्या अकरा बारा वाजे लोक पैशाची सोय करतील. नाही केली तर आम्ही आता तर मार्केट कमिटीनं पूर्णतः भ्रमनिराश केलेला आहे. आम्ही नऊ वाजेपासून शेतकरी इथं उपस्थित आहे. मार्केट कमिटीचा बाहेर मार्केट कमिटी चालू आहे, फिरती मार्केट कमिटी. हा काय गेम आहे काय याच्यात मार्केट कमिटीचा हा आंदोलन मोडायचा डाव आहे, इंग्रज नीती, तोडा फोडा आणि राज्य करा. तर आमची कुठलीही संघटना या ठिकाणी कष्टाचे पैसे, आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत आम्ही लढणार आहे. आम्ही आमचे पैसे मिळाल्याशिवाय मागं हटणार नाही.